कुणी जिथं नाही असं म्हणणार आता. बाळा, नाव सांग तुझं.
रोहित.
संपूर्ण सांग.
रोहित हरिदास चव्हाण.
वय किती आहे?
18.
हा?
18.
जन्मतारीख सांग.
18/3/2012.
18/3/2012. हा, 12 आणि 15 किती? 25. 12 आणि 25 किती? 12 आणि 25 किती? 12 आणि 25 किती? म्हणजे 25 मधून 12 गेले.
हा.
किती किती झालं वय? 25 मधून 12 वजा कर, खाली किती राहिले? नाव सांग चल तुझं.
सांगलं ना तास.
संपूर्ण सांग.
रोहित हरिदास चव्हाण.
बर, तुझं गावाचं नाव सांग.
जामनेर. जामनेर.
जामनेर. तालुका?
जळगाव.
बर, जळगाव. जिल्हा?
जळगाव. जळगाव.
अजून एखादा काढायचा आहे का तुम्हाला फोटो?
चौकीला जायचं आपल्याला, चौकीला.
दादा, मला
हे पहा, ह्या मुलाचं वय 15च्या पेक्षाही कमी आहे आणि हा यांना आणणारा जो आहे का, हा खूप काही कायदेशी भाषा बोलतो, तरी त्यांनी सध्या मला किडनॅप केलेला आहे. तर आता मी पोलीस चौकीला किंवा मी 112ला फोन नंबर लावणार आहे.